नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कोळंबी मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे आपण ही अर्धा किलो ताजी अशी कोळंबी आणली आहे मार्केटमधून आणि मी आणता वेळेसच ती साफ करूनसुद्धा आणलेली आहे, कारण या कोळंबीमध्ये ना एक असा काळा धागा असतो, तो सुद्धा काढायचा असतो. वरचं ते जे टरफल आहे ते सुद्धा काढायचं असते. तर ही मार्केटमधून आणल्याच्या नंतर 2 ते 4 पाण्याने छान अशी स्वच्छ धुवून टाकायची, म्हणजे धुवून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण अर्ध लिंबू रस टाकणार आहोत, म्हणजे लिंबू पिळून टाकणार आहोत. त्यामध्ये मॅरिनेट करून ठेवणार आहोत आपण या कोळंबीला साधारण 5 ते 10 मिनिटासाठी. अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं. हे छानपैकी या कोळंबीला लावून घ्यायचं आणि 10 मिनिटासाठी साईडला आपण ठेवून देणार आहोत. यात तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल, मी फक्त हळद, मीठ आणि लिंबू रस लावूनच मॅरिनेट करून घेणार आहे. मस्त झणझणीत मसाला बनवणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान चवीला लागते ही कोळंबी आणि खायला म्हणजे बनवायलासुद्धा सोपी आहे. आता आपण या कोळंबीसाठी जो मसाला लागणार आहे तो बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊ आधी. तेल गरम झालं की मग यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. मी इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. कांदा थोडासा परतून घेणार आहोत तेलामध्ये. मसालेसुद्धा जास्त लागणार नाही, जे आपल्या घरामध्ये असतात बघा तेच घेतले आहेत आपण. झटपट तयार होतात हे मसालेसुद्धा. आता कांदा परतला आहे, यामध्ये आपण 2 टोमॅटो असे चिरून घेतले आहे, ते टाकायचेत. ते सुद्धा नरम होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी आपण यामध्ये मीठ टाकायचं.
आता इथे मी हिरवी मिरची टाकत आहे, तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी इथे एक हिरवी मिरची टाकली आहे या टोमॅटो आणि कांदामध्ये. यातच आपण आल्याचा तुकडा देखील टाकायचा आहे आणि लसूणसुद्धा टाकायचा. आता हे पण आपण 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. टोमॅटो, कांदा, लसूण, आलं परतल्याच्या नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. गॅस बंद करून घेतला. आता हे आपण थंड करून घेणार आहोत आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक असं वाटण वाटून घेणार आहोत याचं. तर बघा, आपण काही जास्त मसाले घेतले नाही, कांदा, लसूण, आलं आणि हिरवी मिरची, टोमॅटो घेतला आहे. तर मस्त हा चमचमीत मसाला तयार होतो. आता मसाला थंड झाला आहे, आपण हा मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. पाणी न टाकता वाटून घ्यायचा आहे. वाटलं तर थोडंसं पाणी टाका. अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे मसाला हा, म्हणजे छान अशी ग्रेव्ही तयार होईल बघा. मसाला तयार झाला आहे. आता आपण या कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडंसं जास्त प्रमाणात घ्यायचं आहे.
मी इथे अर्धा किलो कोळंबी बनवत आहे, त्यानुसार बघा 3 ते 4 पळी तेल घ्यायचं. तेल गरम झालं की मग यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेणार आहोत. मध्यम आचेवर मसाला परतून घ्यायचा आहे. आणि सारखं ढवळत राहायचं आहे बघा, नाहीतर खाली मसाला हा लागू शकतो. तर इकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं आहे या मसाल्यासाठी. पाणी गरम होते तोवर आपला मसालासुद्धा मस्त असा परतून तयार होईल. तर इथे पाहू शकता साईडला तेल सुटत आलेलं आहे मस्त असं. आता यात आपण सुके मसाले टाकून घेणार आहोत. पाव चमच हळद, कारण आपण कोळंबीला सुद्धा हळद लावलेली आहे. लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. मी मस्त झणझणीत मसाला बनवणार आहे. तर 1.5 ते 2 चम्मच लाल तिखट टाकला आहे. पाव चम्मच जिरेपूड टाकायची आणि अर्धा चम्मच धनेपूड टाकायची आहे. अर्धा चम्मच घरगुती मसाला जो की मी घरी बनवते तो. आता हे सर्व मसाले यात ज्या वाटलेल्या मसाल्यामध्ये आहे त्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आणि 1 मिनिटासाठी परतून घ्यायचेत. म्हणजे सर्व हे व्यवस्थित असं मिक्ससुद्धा होईल आणि परतल्यासुद्धा जाईल. मस्त कलर दिसत आहे या मसाल्याचा. आता आपण ही मॅरिनेट केलेली कोळंबी घेणार आहोत. त्याआधी इथे मी बारीक चिरलेला कोथिंबीर देखील टाकला आहे. फोडणीमध्ये टाकला, मसाल्यामध्ये सुद्धा टाकला आणि वरून सुद्धा टाकायचा आहे. छान चव येते कोथिंबीरमुळे. सध्या स्वस्त आहे तर भरपूर टाका.
आता ही जी कोळंबी आपण मॅरिनेट केलेली आहे ती या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे काही ठिकाणी कसं ही कोळंबी फ्राय करून टाकतात बघा, पण मी इथे फ्राय न करता मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे, म्हणजे परतून घेणार आहे. तर तुम्ही कोणत्या कशा पद्धतीने करता नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि कोळंबी शिजायला फार वेळ लागत नाही बघा, 2 मिनिटात कोळंबी शिजून तयार होते. आणि मसाल्यामध्ये डायरेक्ट टाकल्याने काय होते, कोळंबी चिवट होत नाही किंवा मग खायला वेगळी लागत नाही, खूप छान चव लागते आणि मस्त शिजते. आता आपण हे गरम पाणी झालेलं आहे ते टाकून घेऊ यामध्ये. कोळंबी मसाला बनवताना शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करा, मस्त चव येते. कोणत्याही रस्सा भाजीला तुम्ही मसाल्याच्या भाजीला गरम पाण्याचा वापर केला तर तरी देखील छान येते आणि चवसुद्धा खूप चांगली लागते. तर नक्की करून बघा. आता आपल्याला किती घट्ट किंवा पातळ ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार पाणी टाकायचं आणि एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मला थोडीशी घट्ट वाटते ग्रेव्ही, परत मी थोडंसं पाणी टाकून घेते. चवीनुसार मीठही टाकायचं. आपण आधीसुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजे मीठ टाका. मी थोडंसं पाणी टाकून घेते आणि झाकण लावून एक उकळी काढून घेते. आता इथे तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे भाजीला. इथे गॅस बंद केला तरी चालेल. मस्त आपली ही कोळंबी मसाला भाजी तयार झाली आहे आणि छान अशी शिजली देखील आहे कोळंबी. आपण ती प्लेटमध्ये सर्व करूया. भाताबरोबर, चपाती, भाकरीबरोबरही खाऊ शकता. खूपच भन्नाट अशी ही चव झाली आहे या कोळंबीची. नक्की करून बघा कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. परत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आता यावरती मी कोथिंबीर टाकून घेते डेकोरेशनसाठी.
तर नक्कीच ही मसाला कोळंबी तुम्हाला आवडली असेल, कमेंट करून सांगा. भेटू पुन्हा छानशा झणझणीत अशाच रेसिपीसह.